विधिमंडळाच्या दोन्ही सभागृहात संमत झालेला दोन हजार चोवीसचा महाराष्ट्र विशेष जनसुरक्षा विधेयकाविरोधात विरोधी पक्षासह विविध सामाजिक संघटनांचा विरोध आहे. हा कायदा नागरिकांचा अधिकार मारणारा असल्याचे अनेकांकडून सांगण्यात येत आहे. अशातच आता महाविकास आघाडीकडूनही या कायद्याला विरोध होताना दिसत आहे. या कायद्याला मान्यता न देता जनप्रक्षोभ विचारात घेऊन पुनर्विचार करण्यासाठी शासनाकडे परत पाठविण्यात यावे, या मागणीसाठी महाविकास आघाडीच्या आमदारांनी राज्यपाल सी पी राधाकृष्णन यांची राजभवन येथे भेट घेऊन त्यांना निवेदन दिले. त्यामुळे येणाऱ्या काळात या कायद्यावरून राज्यात रणसंग्राम होण्याचं चित्र आपल्याला पाहायला मिळू शकतो. Thebestthink team Mumbai.